आज आम्ही इथे उभे आहोत एका ऐतिहासिक चुकीला सुधारण्यासाठी, सत्याचा आवाज बुलंद करण्यासाठी. हा प्रश्न फक्त रायगडाचा नाही, हा प्रश्न स्वाभिमानाचा आहे. हा प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदराचा आहे आणि हा प्रश्न सत्याचा आहे. सध्या चर्चेत असलेल्या रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीविषयी छत्रपती संभाजी महाराज यांची सखोल भूमिका काय आणि आज या विषयावर होत असलेले राजकारण या संपूर्ण गोष्टी बघता छत्रपती संभाजी महाराज यांनी फेसबुकवरून आपली भूमिका मांडली आहे. तीच भूमिका आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळे समर्थन किंवा विरोधी म्हणून नाही, तर तात्विक सत्यता बघणे आणि आपल्यापर्यंत पोहोचवणे हाच आमचा उद्देश. आज छत्रपती संभाजी महाराज यांनी काय भावना व्यक्त केली बघूया खास रिपोर्ट. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर असलेली एका काल्पनिक कुत्र्याची समाधी हटवावी याकरिता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिले होते. आज याच संदर्भात दिल्ली येथे भारतीय पुरातत्व विभागाचे महासंचालक यदुबीर सिंह रावत यांची भेट घेतली. यावेळी विभागाचे इतर वरिष्ठ संचालक व अधिकारी देखील उपस्थित होते. गडावरील हा कथित कुत्रा व त्याच्या समाधीबाबत पुरातत्व विभागाकडे कुठलीही माहिती नसल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांहून जुनी असलेली वास्तू हे ऐतिहासिक संरक्षित वास्तू म्हणून गणली जाते. मात्र कुत्र्याची समाधी ही अलीकडच्या काळात एकोणीसशे छत्तीस साली उभारण्यात आली आहे. त्यामुळे तिला शंभर वर्षे पूर्ण होण्याआधी काढणे अत्यंत गरजेचे आहे. वाघ्या नामक कुत्र्याचा आणि त्याच्याबद्दल जी दंतकथा सांगितली जाते की त्याने शिवरायांच्या चितेत उडी घेऊन प्राणत्याग केले, त्याला इतिहासात कुठलाही पुरावा नाही. पुण्यातील काही मंडळींनी लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वात शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेतले होते. ते काम एकोणीसशे सव्वीस साली पूर्ण झाले. पण हा कुत्र्याचा पुतळा त्यानंतर दहा वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे छत्तीस साली तिथे बसवला गेला. राजसंन्यास या नाटकातील एका कुत्र्याच्या काल्पनिक पात्राचा संदर्भ घेऊन हा पुतळा तिथे उभारला आहे. हे तेच नाटक आहे ज्या नाटकाने सगळ्यात पहिला छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी सुरू केली, त्यांच्या चरित्रावर डाग लावले गेले. अशा नाटकाचा आज काही जणांना त्या कुत्र्यासाठी पुळका आलेला आहे. मग त्यामध्ये केलेली छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी देखील त्यांना मान्य आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांकडे अनेक कुत्रे असतील याबाबत काहीही शंका नाही. महाराजांकडे कुत्राच नव्हता असे आम्ही म्हणत नाही. कुत्रा हा प्राणी मनुष्याचा हजारो वर्षापासून मित्र आहे. महाराजांनी देखील निश्चितपणे अनेक कुत्री पाळली असतील, पण म्हणून थेट त्यांच्या समाधीला लागून कुत्र्याचा पुतळा उभा करायचा आणि तो सुद्धा महाराजांच्या समाधीपेक्षाही उंच, हे काय पटण्यासारखे नाही.
स्वराज्यासाठी हजारो लाखो मावळ्यांनी आपले बलिदान दिले आहे. त्यांच्या समाध्या आज कुठे नाहीत आणि एका काल्पनिक कुत्र्याची समाधी महाराजांच्या समाधीसमोर उभारणे हे योग्य आहे का? हा महाराजांचा आणि त्या हजारो लाखो मावळ्यांचा अपमान नाही का? इंदुरीचे राजे तुकोजीराव होळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दिलेले होते, कुत्र्याच्या समाधीसाठी नाही. त्यांनी कुत्र्याच्या समाधीसाठी पैसे दिले होते हे म्हणणे म्हणजे तुकोजीराव होळकरांचा अपमान आहे. कारण तुकोजीराव होळकर हे मोठे शिवभक्त होते. छत्रपती शाहू महाराजांनी जे पहिले मराठी शिवचरित्र लिहून घेतले होते त्याचे त्यांनी इंग्रजी भाषांतर करून ते पुस्तक देशभरातील ग्रंथालयांना स्वखर्चाने पाठवले होते. इतका मोठा शिवभक्त माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर चक्क एका कुत्र्याची समाधी बांधायला सांगू शकेल का? तुकोजीरावांबद्दल असे बोलणे म्हणजे त्यांचा आणि त्यांच्या शिवभक्तीचा अपमान आहे. त्यामुळे विनाकारण काही लोकांनी या विषयाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. यामुळे नकळत एका प्रकारे तुकोजीराव होळकर यांचीच बदनामी होत आहे. छत्रपती घराणे आणि होळकर घराण्याचे जुने ऋणानुबंध आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जनक घराण्यातील बहिणीचे लग्न याच तुकोजीराव होळकरांच्या मुलाशी लावून दिलेले होते. हा पहिला आंतरजातीय विवाह होता. माझे आजोबा छत्रपती शहाजी महाराज यांनी जवळपास पन्नास वर्षांपूर्वी होळकरांचे सध्याचे वंशज भूषणसिंह होळकर यांचे आजोबा श्रीमंत शिवनारायणराव होळकर यांचा विवाह आपल्या राजवाड्यात लावून दिलेला होता. आजपर्यंत छत्रपती घराण्यातील सदस्यांव्यतिरिक्त कुणाचाही विवाह छत्रपतींच्या राजवाड्यात झालेला नाही. फक्त श्रीमंत शिवनारायणराव होळकर यांचा विवाह झालेला आहे. इतके छत्रपती घराण्याचे आणि होळकर घराण्याचे जवळचे संबंध आहेत, त्यामुळे होळकरांना विरोध म्हणून आम्ही हा मुद्दा हाती घेतला आहे. असे म्हणून जे लोक धनगर बांधवांच्या भावना पेटवू पाहत आहेत त्यांचा उद्देश सफल होणार नाही. इतिहासापासून ते आजपर्यंत धनगर समाज हा छत्रपती घराण्याचा अत्यंत विश्वासू आणि लाडका समाज राहिलेला आहे. आजही आमच्याकडे विविध पदांवर अत्यंत विश्वासाने कार्यरत असलेले जवळपास निम्मे लोक धनगर समाजातील आहेत. त्यामुळे धनगरांच्या द्वेषामुळे आम्ही हा मुद्दा घेतलाय असे सांगून आमच्या धनगर बांधवांची दिशाभूल करू नये, विनाकारण जातीय रंग देऊ नये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर कुत्र्याचा पुतळा बघणे हे कोणत्या शिवभक्त धनगर बांधवाला आवडणार आहे? शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असताना महाराजांच्या रक्षा मिळाल्या होत्या. त्यावेळी या रक्षा कोलकाता येथील लॅबमध्ये परीक्षणासाठी पाठवल्या होत्या. त्या लॅबच्या रिपोर्टमध्ये या रक्षांमध्ये श्वानाचे अवशेष आढळून आलेले नाहीत. त्यामुळे शिवरायांच्या चितेत कुत्र्याने उडी घेऊन जीव दिला होता या दंतकथेला काही अर्थ राहत नाही.
एकतीस मे हा अल्टिमेटम वगैरे काही दिलेला नाही. माझ्या पत्रात अल्टिमेटम वगैरे असा काही उल्लेख नाही. राज्य शासनाने गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्यासाठी धोरण जाहीर केलेले आहेत आणि या धोरणानुसार एकतीस मे पर्यंत सर्व अतिक्रमणे हटवली जाणार असे राज्य शासनानेच जाहीर केलेले आहे. ही तारीख राज्य शासनाची आहे, त्यामुळे त्यांनीच दिलेल्या तारखेच्या आधी हे अतिक्रमण काढावे अशी मी मागणी केलेली आहे. हा अल्टिमेटम नाही. या तारखेमुळे देखील काही विघ्नसंतोषी लोक गैरसमज निर्माण करू पाहत आहेत. त्यांनी आधी याची माहिती घ्यावी. आम्ही संविधानिक मार्गानेच हा पुतळा हटवणार असून कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणार नाही याचे आश्वासन मी देतो. त्यामुळे गैरसमज निर्माण करणाऱ्या लोकांना कुणीही बळी पडू नये. कोणताही वाद लावण्याचा किंवा समाजासमाजात भांडणं लावण्याचा हा विषय नाही. सर्वांना सोबत घेऊन एका विचाराने आणि शांततेने हा पुतळा हटवायचा आहे. यासाठी मी कुणाशीही चर्चेला तयार आहे. ज्यांना आक्षेप आहे त्या लोकांना मी खुल्या चर्चेचे निमंत्रण देतो. मीडियासमोर आपण जाहीर चर्चा करून पुढे जाऊ. मला लपवून किंवा परस्पर काहीही करायचे नाही. कधीही सांगावे, मी खुल्या चर्चेस तयार आहे. उगाच कुणीही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आरोप प्रत्यारोप करून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करू नये. विषयी छत्रपती संभाजी महाराज यांची सखोल भूमिका.